श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आजच्या या कलियुगामध्ये श्रीरामांचे अनन्य भक्त असणारे बजरंगबली आपल्या भक्तांचे दुःख दूर करून त्यांना सुखी आणि समृद्धशाली बनवतात. याच कारणांमुळे त्यांच्या भक्तांची संख्या सर्वात जास्त आढळते. मंगळवार आणि शनिवार हनुमान मंदिरामध्ये भक्तांची खूप गर्दी होते. मंगळवार आणि शनिवार हे दोन्ही दिवस बजरंगबलींच्या पूजेसाठी महत्त्वाचे मानले जातात. बजरंगबलींच्या पूजेने वाईट काळ दूर होतो आणि म्हणूनच रामभक्त हनुमानांची आपण पूजा करत असतो. मैत्री आणि भक्ती कशी असावी याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे हनुमान. प्रभू श्रीराम आणि हनुमान यांचं नातं इतकं विशेष आहे की जिथे जिथे श्रीराम असतात तिथे हनुमानांचं नाव हे आल्याशिवाय राहत नाही. संपूर्ण जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा श्रीरामांचं नाव घेतलं जातं तिथे तिथे मारुती हजर असतात असं म्हटलं जातं. पवनपुत्र हनुमंताला आपण अनेक जण वानरदेव, वानरदेवता किंवा श्रीरामभक्त हनुमान या नावाने ओळखतो. वानर राजा केसरी हे हनुमानांचे वडील तर अंजना ही हनुमानांची माता आहे हे तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. मुनी विश्वामित्रांना त्रास दिल्याच्या कारणामुळे त्यांनी अंजना मातेला श्राप दिला होता. तेव्हा अंजना मातेने भगवान शिवांची आराधना केली आणि अंजना मातेला त्यांनी श्रापमुक्त करून तिच्या पोटी जन्म घ्यावा अशी प्रार्थना केली. यामुळेच श्री हनुमान हे भगवान शंकरांचेच अवतार आहे असं मानलं जातं. यासोबतच वायुदेवता पवनदेव यांचे सुद्धा ते पुत्र समजले जातात. हनुमानांच्या भक्तांची अशी श्रद्धा आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये आलेलं मोठ्यात मोठं संकट देखील हनुमानांच्या भक्तीमुळे चुटकीसरशी दूर होऊन जातं. शक्ती, ज्ञान, भक्ती आणि विजयश्री देणारी देवता वाईटांचे सर्वात मोठे विध्वंसक आणि भक्तांचे रक्षण करते असं हे प्रभू श्रीरामांचे भक्त बजरंगबली म्हणजेच हनुमान आहेत. हनुमान ही देवता सप्तचिरंजीवांपैकी एक चिरंजीव आहे, म्हणजे ते अजूनही जिवंत आहेत असं म्हटलं जातं. आपल्या आयुष्यातील संकट दूर होण्यासाठी, आपल्या जो काही वाईट काळ आहे तो दूर होण्यासाठी आपण हनुमानांची पूजा करत असतो. पण शास्त्रानुसार हनुमान देवतेची पूजा करताना त्याचप्रमाणे हनुमानांचे दर्शन घेताना काही महत्त्वाच्या नियमांचे आपल्याला पालन करणं आवश्यक आहे. शास्त्रामध्ये हनुमानांचे दर्शन घेताना आणि त्याचप्रमाणे त्यांचे पूजन करताना काही महत्त्वाचे नियम हे सांगितले गेलेले आहेत आणि त्या नियमांचे पालन करूनच आपल्याला हनुमानांची पूजा करायची आहे, तसंच त्यांचं दर्शनसुद्धा घ्यायचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच महत्त्वाचे बारा नियम हे सांगणार आहेत की जे आपल्याला हनुमानांची पूजा करताना आणि त्यांचे दर्शन घेताना पाळायचे आहेत. चला तर मग आता आपण हे बारा नियम कोणते आहेत हेच जाणून घेऊया. त्यातला पहिला नियम आहे तो म्हणजेच हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडाचा पाठ करणं हे सर्वात श्रेष्ठ मानलं गेलं आहे.
हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी आपण हनुमान चालिसाचं पठण हे करत असतो. त्याचप्रमाणे हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी सुंदरकांडाचा पाठ करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच जेव्हा केव्हा आपण हनुमानांची पूजा करतो तेव्हा आपण निदान हनुमान चालिसाचे तरी पठण हे जरूर केले पाहिजे. आणि जर सुंदरकांडाचा पाठ करणं तुम्हाला जमत असेल तर तुम्ही तो सुद्धा जरूर करावा. त्याचप्रमाणे आपण जेव्हा केव्हा रामभक्त हनुमानांची पूजा करू तेव्हा आपल्याला रामांची सुद्धा पूजा करायची आहे आणि रामरक्षा स्तोत्राचे सुद्धा जरूर आपल्याला पठण करायचं आहे. प्रभू श्रीरामांची पूजा केल्याशिवाय रामभक्त हनुमानांची पूजा ही कधीच पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आपण जेव्हा जेव्हा रामभक्त हनुमानांची पूजा करू तेव्हा आपण प्रभू श्रीरामांची सुद्धा जरूर पूजा करायची आहे. हनुमानांच्या पूजेमध्ये श्रीरामांचे स्मरण आपल्याला जरूर करायचे आहे आणि रामरक्षा स्तोत्राचे पठण सुद्धा जरूर करायचे आहे. त्याचप्रमाणे दुसरा नियम आहे तो म्हणजेच जेव्हाही आपण हनुमान देवतेचे दर्शन घेऊ तेव्हा हनुमानाला नेहमी तीन प्रदक्षिणा या माराव्यात असं सांगितलं गेलं आहे. आणि म्हणूनच तुम्ही हनुमानांच्या मंदिरात जाऊन जेव्हा केव्हा त्यांचे दर्शन घ्याल तेव्हा त्यांना नेहमी तीन प्रदक्षिणा या माराव्यात. आपला तिसरा नियम आहे तो म्हणजे जर तुम्ही सकाळच्या वेळी हनुमानाचे दर्शन घेत असाल तर त्यांना प्रसाद रूपामध्ये गूळ, नारळ, लाडू हे अर्पण करावेत. त्याचप्रमाणे चौथा नियम सांगण्यात आलेला आहे तो म्हणजे दुपारच्या वेळी जर बजरंगबलींचे तुम्ही दर्शन घेत असाल तर दुपारच्या वेळी बजरंगबलींना गूळ, तूप, गव्हाच्या पोळीचा चुरमा इत्यादीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तसंच पाचवा नियम आहे संध्याकाळी हनुमानाला फळांचा नैवेद्य हा अर्पण करावा. तर यामध्ये तुम्ही केळी, पेरू, सफरचंद इत्यादी पदार्थांचा इत्यादी फळांचा नैवेद्य हा दाखवू शकता. पुढचा सहावा नियम आहे तो म्हणजेच बजरंगबलीला शृंगार किंवा वस्त्र अर्पण करताना तिळाच्या किंवा चमेलीच्या तेलामध्ये मिसळलेला शेंदूर हा लावावा. बजरंगबलींना नेहमी चमेलीचं तेल किंवा तिळाचं तेल हेच अर्पण केलं जातं. म्हणून जेव्हा केव्हा तुम्ही बजरंगबलींना तेल अर्पण कराल तर त्या तेलामध्ये इतर कुठलं दुसरं तेल अर्पण करण्याऐवजी तिळाचं किंवा चमेलीचं तेल हेच अर्पण करावं. हेच तेल बजरंगबलींना अतिशय प्रिय आहे. इतर दुसरं कुठलंही तेल तुम्ही बजरंगबलींना अर्पण करू नका. पुढचा सातवा नियम आहे तो म्हणजेच हनुमान देवतेला लाल किंवा पिवळ्या रंगाचे फुले विशेष प्रिय आहे आणि या फुलांमध्ये कमळ, झेंडू, गुलाब यांचं विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून जेव्हा केव्हा तुम्ही हनुमानांची पूजा कराल, त्यांचे दर्शन घ्याल तेव्हा त्यांना कमळ, झेंडू किंवा गुलाब हे फुलं अर्पण करा. पुढचा आठवा नियम आहे तो म्हणजेच देवाला हनुमानाला नैवेद्य दाखवल्यानंतर त्याचा प्रसाद हा इतर भक्तांमध्ये आपण जरूर वाटला पाहिजे आणि स्वतःसुद्धा ग्रहण हा केला पाहिजे. पुढचा नववा नियम आहे तो म्हणजे आठवड्यातून दोन दिवस मंगळवार आणि शनिवारी हनुमानांची विशेष पूजाही केली पाहिजे. या दोन्ही दिवसांमध्ये जर आपण बजरंगबलींची विशेष पूजा केली तर या दिवसांमध्ये बजरंगबलीची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होत असते. पुढचा दहावा नियम आहे तो म्हणजेच हनुमानांच्या पूजेमध्ये आपल्याला नेहमी शुद्धता आणि पावित्र्य हे पाळायचं आहे. पुढचा अकरावा नियम आहे तो म्हणजेच हनुमानाला केशर आणि लाल चंदनाचा टिळा हा नेहमी त्यांच्या पूजेमध्ये आपण अवश्य लावला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण हनुमानांची पूजा करू तेव्हा तेव्हा हनुमान देवतेला केशर आणि लाल चंदनाचा टिळा हा आपण नेहमी लावायचा आहे.
पुढचा महत्त्वाचा आणि शेवटचा बारावा नियम आहे तो म्हणजेच हनुमानांची पूजा करताना बजरंगबलीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ज्या ज्या दिवशी तुम्ही हनुमान देवतेची विशेष पूजा कराल त्या त्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन हे जरूर करायचे आहे. हनुमान देवता ही ब्रह्मचारी देवता आहे, आपल्याला हे सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे जेव्हा आपण विशेष पूजा हनुमानांची करू त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन हे जरूर करायचे आहे. तर याप्रमाणे हे महत्त्वाचे बारा नियम पाळून, हे बारा नियम लक्षात घेऊन आपल्याला भगवान हनुमानांची पूजा करायची आहे आणि त्यांचे दर्शन हे घ्यायचे आहे. हे महत्त्वाचे बारा नियम पाळून जर तुम्ही हनुमान देवतेची पूजा कराल तर तुमचे दुर्भाग्य हे दूर होईल, हनुमानांची कृपाही तुम्हाला प्राप्त होईल आणि कितीही मोठं संकट असू द्या किंवा कितीही वाईट काळ असू द्या त्यातून हनुमान तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. तर याप्रमाणे मी तुम्हाला हनुमान देवतेची पूजा करताना आणि त्यांचे दर्शन घेताना कोणते महत्त्वाचे बारा नियम आपल्याला पाळायचे आहे, कोणते नियम आपल्याला लक्षात घ्यायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि हे काही महत्त्वाचे नियम लक्षात घेऊनच तुम्ही भगवान हनुमानांची पूजा करा आणि त्यांचे दर्शन घ्या. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.